९ जानेवारी १९४२ हा भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील आणि सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस मानला जातो. या दिवशी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची गव्हर्नर जनरलच्या कौन्सिलवर म्हणजेच तत्कालीन ब्रिटिश भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळावर कामगार मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती केवळ एक प्रशासकीय घटना नव्हती, तर तिच्यामागे भारतीय समाजरचनेतील बदल, बहुजन समाजाचा राजकीय उत्थान आणि आंबेडकरांच्या बौद्धिक सामर्थ्याची अधिकृत दखल असे अनेक पैलू होते. बाबासाहेबांची विद्वत्ता, सामाजिक न्यायासाठीची जिद्द आणि कामगार वर्गाच्या हक्कांबद्दलची संवेदनशीलता यामुळेच त्यांना या पदावर नेमण्यात आले. नियुक्तीनंतर बाबासाहेबांनी दिलेल्या कार्यकाळात भारतीय कामगारांच्या जीवनात अनेक ऐतिहासिक बदल घडून आले. त्या काळात कामगारांची कामाची परिस्थिती अत्यंत कठीण होती. कामाचे तास निश्चित नव्हते, स्त्री-पुरुष कामगारांना समान वेतन मिळत नव्हते आणि औद्योगिक सुरक्षेचे कोणतेही प्रभावी कायदे अस्तित्वात नव्हते. बाबासाहेबांनी हे सर्व प्रश्न गंभीरतेने घेतले आणि भारतीय कामगारांच्या हिताचे अनेक दूरगामी निर्णय घेतले. त्यांनी 8 तासांच्या कामाच्या दिवसाचा कायदा प्रत्यक्षात लागू केला. जगातील प्रगत देशांच्या बरोबरीने भारतामध्येही कामगारांना मूलभूत हक्क मिळावेत, हा त्यांचा स्पष्ट उद्देश होता. कामगारांच्या सामाजिक सुरक्षेसाठी त्यांनी इन्शुरन्स, आरोग्य योजना आणि कल्याण निधी यांसारख्या संकल्पनांना चालना दिली. महिलांच्या प्रसूती सुट्ट्यांना कायदेशीर मान्यता देणे हे त्या काळातील एक क्रांतिकारी पाऊल होते. भारतामध्ये समान वेतनाची आणि सुरक्षित कामकाजाची तत्त्वे मजबूत करण्यासाठी बाबासाहेबांनी केलेले प्रयत्न आजही कामगार क्षेत्रातील सुधारणांचे आधारस्तंभ मानले जातात. गव्हर्नर जनरलच्या कौन्सिलमध्ये काम करताना त्यांनी औद्योगिक वाद, वेतन आयोग, श्रमिक न्याय आणि तांत्रिक कौशल्य वृद्धी यांसारख्या विषयांना विशेष महत्त्व दिले. तथापि, या नियुक्तीमुळे बाबासाहेबांना अनेक आव्हानांना सामोरे जावे लागले. ब्रिटिश सरकारमध्ये काम करताना भारतीयांच्या कल्याणासाठी आवाज उठवणे हे सोपे नव्हते. तरीही त्यांनी निर्भीडपणे आपले विचार मांडले आणि भारतीय हितासाठी धोरणे आखण्यास कधीही मागेपुढे पाहिले नाही. कामगार क्षेत्रात सुधारणा करताना त्यांनी केवळ नियम बनवले नाहीत, तर त्या नियमांमागील नैतिकता, मानवाधिकार आणि सामाजिक समता या मूल्यांना प्राधान्य दिले. ९ जानेवारी १९४२ ची ही नियुक्ती फक्त प्रशासकीय पदसिद्धी नव्हती, ती सामाजिक न्यायाच्या इतिहासातील एक मोठी घटना होती. बाबासाहेबांनी या पदाचा उपयोग मोठ्या जबाबदारीने करत भारतीय कामगारांच्या हक्कांची पायाभरणी केली. त्यांच्या कामामुळे भारतातील कामगार कायदे आधुनिक, मानवी आणि न्यायपूर्ण बनले. म्हणूनच ही तारीख भारतीय प्रशासन, कामगार आंदोलन आणि सामाजिक समतेच्या प्रवासातील एक अमिट स्मरणीय दिवस.